शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती आणि शाहू आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तब्बल चाळीस हजार आठशे मतांनी विजय प्राप्त केला आणि एकोणीसशे पंच्याण्णव नंतर म्हणजे तब्बल एकोणतीस वर्षानंतर सलग दोन वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा मान राजेंद्र पाटील यड्रावकरला मिळाला. आता आपण आहोत चिंचवाड गावामध्ये. चिंचवाड गावामध्ये हे अगदी जयसिंगपूरपासून अवघ्या काही एक सात आठ किलोमीटर अंतरावर असणारे गाव चिंचवाड गाव हे तसं म्हटलं तर सर्व गुण संपन्न गाव आहे. म्हणजे हे कृषीप्रधान जरी गाव असलं तरी पण या ठिकाणी सर्व समाजाचे लोक, जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहतात. या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच, कर्तव्यदक्ष लोकनियुक्त सरपंच जालिंदर ठोमके यांनी या ठिकाणी राजेंद्र पाटील यड्रावकर यांना निवडून आणण्यासाठी मोठं परिश्रम या ठिकाणी घेतले आणि त्यांनी प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवली होती आणि काय काय नियोजन होतं निवडणुकीमध्ये, आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
नमस्कार.
निवडणुकीमध्ये तुम्ही आता कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवला होता?
अ, प्रचार यंत्रणा ही गावातील अ, सर्व अ, यड्रावकर गट असेल, सावकर प्रेमी गट असेल किंवा अ, माधवदादा घाटगे गट, या सगळ्यांनी एकत्र येऊन पंधराशे पंचवीस मतं यड्रावकर साहेबांना दिलेली आहेत. आणि हे जे इलेक्शन झाली ही विकासाच्या मुद्द्यावर झाली. ह्याच्या अगोदरही मी सांगितलं आहे की जे दोन हजार चोवीसची विधानसभेची जी इलेक्शन असेल ही कोणत्याही जातीपातीवर होणार नाही, ती विकासाच्या मुद्द्यावर होणार. त्या पद्धतीनं हे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना मतदान जे झालेलं आहे भरघोस असं चिंचवाडमधून सगळ्यात जास्त लीडनं त्यांना निवडून दिलेलं आहे आम्ही. ही इलेक्शन ही विकासाच्या मुद्द्यावर झालेली आहे.
मागच्या पाच वर्षामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार होते, त्या आमदार काळात त्यांनी तुमच्या गावासाठी विकासाचा निधी किती दिला?
चिंचवाड गावासाठी पाच कोटी अकरा लाख रुपयाचा असा भरघोस निधी दिलेला आहे. गावात जे सर्व समाजाची म्हणजे बौद्ध समाजाचा असेल, चर्मकार समाजाचा असेल किंवा जे गल्लीबोळातले रस्ते असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील किंवा सांस्कृतिक हॉल असतील, गटर्स असेल, याच्यासाठी मोठा निधी यड्रावकर साहेबांनी दिलेला आहे.
मग यामध्ये आता हे चिंचवाड गाव गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांचं गाव म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं आहे आणि ते तर आता भाजपकडे नाहीत आणि भाजपच्या वतीने देखील त्यांनी मोठा जोर यड्रावकरांना निवडून आणण्यासाठी लावला होता. तुम्ही त्या त्यांच्याबद्दल काय सांगा?
आमच्या गावचे किंवा शिरूर तालुक्याचं नेतृत्व माधवरावजी घाटगे साहेब यांनी सगळ्यांना गावात मिटिंग घेऊन, तीन चार मिटिंग घेऊन सांगितलं होतं त्यांनी की राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या पाठीशी आपण राहायचं आहे आणि त्या पद्धतीनं सर्व गाव हे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना आमदार करण्यासाठी राहिलेलं आहे.
निश्चितपणे या ठिकाणी आता जालिंदर ठोमके जे आहेत, ज्या चिंचवाड गावाचे लोकनियुक्त कर्तव्यदक्ष सरपंच म्हणून आता ते सध्या काम करतात, त्यांनी सांगितले की विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी राजेंद्र पाटील यड्रावकरांना आम्ही मताधिक्य दिलेलं आहे आणि गेल्या पंचवार्षिक काळामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तब्बल पाच कोटीपेक्षा अधिक निधी गावच्या विकासासाठी दिला आहे आणि या पुढील काळात देखील त्यांना काय या ठिकाणी गावच्या विकासासाठी कोणती कोणती कामं अपेक्षित आहेत, आपल्याला काय वाटतं की आता कोणती कोणती कामं आपल्याला अपेक्षित आहेत?
प्रामुख्यानं बघितलं तर आजपर्यंत मराठा समाजाचा चिंचवाडमध्ये हॉल नाही आहे. तो हॉल करण्यासाठी साहेबांनी शब्द दिलेला आहे की मराठा भवन बांधण्यासाठी सर्वात प्रथम ते निधी देणार आहेत. दुसरा नदी घाट आहे, चिंचवाडचा जो नदी घाट राहिलेला आहे, चिंचवाडची जी ग्रामदैवत आहे वाघजाई मंदिर, त्याचा हॉल गेले दहा वर्ष झाले अर्धवट अवस्थेमध्ये आहे. तो कंप्लीट करण्यासाठी तोही निधी देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे, सांगितलेलं आहे. दलित वस्तीमध्ये मातंग समाजाचा हॉल आहे. गावातला जे चिंचवाडमधील वरती बेगर वस्तीवरती जो चर्मकार समाजाचा हॉल होता तो हॉल बांधण्यासाठी साहेबांनी वीस लाख रुपये निधी दिलेला आहे. आता चिंचवाडमध्ये राहिलेला आत्तापर्यंत हॉल नाही आहे चर्मकार समाजाचा, त्याच्यासाठी साहेबांनी दलित वस्तीमधून फंड देण्याचं सांगितलेलं आहे. अजून राहिलेली जी प्रलंबित कामं असतील ती ह्या पाच वर्षात कंप्लीट होतील असं साहेबांनी शब्द दिलेला आहे.
या ठिकाणी यड्रावकर साहेबांशी त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि या ठिकाणी मराठा, दलित आणि चर्मकार समाजाच्या ज्या काही विकासाची कामं या ठिकाणी अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्याचं अभिवचन या ठिकाणी यड्रावकर साहेबांनी दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या चिंचवाड गावातील विकास कामं पूर्णत्वास नेण्याचा मानस या ठिकाणी सरपंच जालिंदर ठोमके यांनी बोलून दाखवला आहे आणि या पुढील काळात देखील विकासात्मक धोरण ठेवून त्यांनी या ठिकाणी चिंचवाडमध्ये काम करणार आहेत. निश्चितपणे यड्रावकरांच्या निधीच्या माध्यमातून गावच्या विकासाचा कायापालट करून या पुढील काळात देखील गावातली जी प्रलंबित कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. चिंचवाड गावामध्ये डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर जे विद्यमान आमदार आता आहेत आणि त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सावकर मादनाईक आणि गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे या त्रिमूर्तींनी एक किमया केली आणि शिरोळ तालुक्यामध्ये परत राजेंद्र पाटील यड्रावकरांना आमदार केलं. आणि त्याबाबत मी इथले जे त्या चिंचवाडचे सरपंच जे आहेत जालिंदर ठोमके या त्रिमूर्तीबद्दल तुमचं काय मत आहे सांगा.
आमच्या गावचे आदरणीय माधवरावजी दादा घाटगे यांनीही आम्हाला निरोप दिला होता की एकपणानं एक ठामपणे आपण सगळ्यांनी यड्रावकर साहेबांच्या पाठीमागं राहायचं आहे. त्यानंतरनं आमचे शेतकरी संघटनेचे नेतृत्व सावकारांना मादनाईक साहेब असतील, त्यांचाही गावामध्ये मिटिंग घेऊन जयसिंगपूरला मिटिंग घेऊन त्यांनी सर्वांना सांगितलं होतं की एकमताने आपण सगळ्यांनी राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना आपण आमदार करायचा आहे. त्या माध्यमातून गावातली आमची ग्रामपंचायतीची सर्व सदस्य मंडळी असतील किंवा यड्रावकर गटाचे पहिल्यापासूनचं नेतृत्व असणारे आमचे अण्णासाहेब ककडे असतील, सुदर्शन ककडे असतील, प्रमोद ककडे आहेत, शंभू ककडे प्लस अभय चौगुले, विठ्ठल घाटगे असतील, बबन चव्हाण आहेत, कुमार माने प्लस दादू गोदडे आहेत, अनेक मतेवर मंडळी आहेत, सुनील चव्हाण असतील आमच्या गावातून, ते भाजपमधून काम करतात, त्यांनी सांगितलेलं आहे. अमित काळे आहेत, रणजित कदम आहेत, गावातले सर्वच, कोणाची नाव राहणार नाही आहे, पण सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्यांनी एकजुटीनं प्रयत्न केला, त्या माध्यमातून पंधराशे पंचवीस मतं हे चिंचवाडमधून हायेस्ट आपण राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांना आमदार करण्यासाठी दिलेले आहेत आणि इथून पुढेही आम्ही त्यांच्याबरोबर राहू हे सांगतो तुम्हाला.
धन्यवाद. शिरोळहून संदीप.